नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. आज आहे तीन फेब्रुवारी, तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, C K Naidu life time achievement award दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सचिन तेंडुलकर. सचिन तेंडुलकर यांना बी सी सी आयने C K Naidu life time achievement award दोन हजार पंचवीसने सन्मानित केले आहे. बी सी सी आयने हा पुरस्कार एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये भारताचा पहिला कर्णधार कर्नल सी के नायडू यांच्या सन्मानार्थ सुरू केला होता. क्रिकेटमधील विशेष योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. गेल्या वेळी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये हा पुरस्कार रवी शास्त्री आणि फारुख इंजिनियर यांना देण्यात आला होता. सचिन तेंडुलकर हा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये शंभर शतके झळकावणारा फलंदाज आहे. सचिन तेंडुलकरला मास्टर ब्लास्टर म्हणूनही ओळखले जाते. तर दोन हजार पंचवीससाठी C K Naidu life time achievement award हा सचिन तेंडुलकर यांना देण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, Indian Renaissance the Modi Decade हे पुस्तक कोणी प्रकाशित केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, Amit Shah. Indian Renaissance the Modi Decade या पुस्तकाचे प्रकाशन गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते नवी दिल्लीतील N D M C convention सेंटरमध्ये करण्यात आले. तर हे पुस्तक कोणी संपादित केलेले आहे बघा, तर डॉक्टर ऐश्वर्या पंडित यांनी हे पुस्तक संपादित केलेले आहे. या पुस्तकात मोदी सरकारच्या गेल्या दहा वर्षातील कारभाराचे सर्वसमावेशक विश्लेषण करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, राज्य सरकारच्या मराठी भाषा विभागातर्फे कोणत्या ठिकाणी विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पुणे. राज्य सरकार मराठी भाषा विभागातर विभागातर्फे पुण्यामध्ये तिसरे विश्व मराठी संमेलन आयोजित करण्यात आले. हे संमेलन एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दरम्यान आयोजित करण्यात आले. या संमेलनाचे उद्घाटन केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंह शेखावत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी केले. उद्घाटनाच्या दिवशी ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांना साहित्यभूषण पुरस्काराने, तर समारोपाच्या सत्रात अभिनेता रितेश देशमुख यांना कलारत्न हा विशेष सन्मान देण्यात आला. तर बघा, तिसरे विश्व मराठी संमेलन आवृत्ती किती होती? तिसरी दोन हजार पंचवीस मधली. कालावधी होता एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी. ठिकाण होते पुणे. आयोजक होते राज्य सरकार मराठी भाषा विभाग. नेक्स्ट आहे, कोणत्या भारतीय चित्रपटाला जपान अकादमी चित्रपट पुरस्कारासाठी नामांकन मिळाले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, लापता लेडीज. लापता लेडीजची जपान अकादमी चित्रपट पुरस्कार दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय श्रेणीसाठी निवड झाली आहे. हा चित्रपट आमिर खान प्रोडक्शन आणि किरण राव यांच्या दिग्दर्शनाखाली बनवला आहे. लापता लेडीज हा चित्रपट एक मार्च दोन हजार चोवीस रोजी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला होता. तर बघा, ऑस्कर पुरस्कारासाठीही भारताकडून या या चित्रपटाचे नामांकन करण्यात आलेले होते, परंतु हा चित्रपट ऑस्करच्या यादीतून बाहेर पडलेला आहे.
नेक्स्ट आहे, भारतातील सर्वात श्रीमंत राजकीय पक्ष कोणता बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भाजप. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांचा वार्षिक लेखापरीक्षण अहवाल जाहीर केला आहे. या अहवालानुसार भारतीय जनता पक्ष म्हणजेच भाजप हा भारतातील सर्वात श्रीमंत पक्ष ठरला आहे. भाजपकडे सात हजार कोटीहून अधिक रोख आणि बँक शिल्लक आहे. प्रमुख विरोधी पक्ष काँग्रेसकडे केवळ आठशे सत्तावन्न पॉईंट पंधरा कोटी रुपये आहेत. आकडेवारीनुसार दोन हजार तेवीस चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने सुमारे सतराशे कोटी रुपये खर्च केले होते. दोन हजार तेवीस चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने सुमारे सहाशे कोटी रुपये खर्च केले आहेत. भारतीय जनता पक्षाची स्थापना एकोणीसशे चाळीसमध्ये अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांनी केली होती. नेक्स्ट आहे, BRICS Youth Council Entrepreneurship Working ग्रुपच्या बैठकीचे अध्यक्ष कोण असेल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारत हा देश. BRICS Youth Council Entrepreneurship Working ग्रुपच्या बैठकीचे अध्यक्ष भारत असणार आहे. भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाच्या अंतर्गत युवा व्यवहार विभाग तीन ते सात मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत ब्रिक्स युवा परिषद उद्योजकता कार्यगटाची बैठक आयोजित करणार आहे. दोन हजार पंचवीसच्या बैठकीची थीम असणार आहे शाश्वत विकासासाठी युवा उद्योजकता. ब्रिक्स राष्ट्रांमधील सुमारे पंचेचाळीस युवा प्रतिनिधींचा सहभाग असणार आहे. नेक्स्ट आहे, नुकतेच स्टीव्ह स्मिथ या खेळाडूने कसोटी क्रिकेटमध्ये दहा हजार धावा करण्याचा विक्रम केला आहे. हा खेळाडू कोणत्या देशाचा आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ऑस्ट्रेलिया. स्टीवन स्मिथ यांनी श्रीलंकेविरुद्ध खेळताना कसोटी क्रिकेटमध्ये दहा हजार धावा पूर्ण केलेल्या आहेत. कसोटीत दहा हजार धावा करणारा स्मिथ ऑस्ट्रेलियाचा चौथा आणि एकूण पंधरावा फलंदाज ठरला आहे, म्हणजे जागतिक लेवलला पंधरावा फलंदाज ठरला आहे. स्मिथने एकशे पंधराव्या कसोटी सामन्याच्या दोनशे पाचव्या डावात ही कामगिरी केलेली आहे. नेक्स्ट आहे, सद्भावना हेरिटेज केस रिझोल्युशन योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिमाचल प्रदेश. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी सद्भावना हेरिटेज केसेस रिझोल्युशन स्कीम दोन हजार पंचवीसला मंजुरी दिली आहे. तीन हजार पाचशे प्रकरणे निकाली काढण्याचे आणि एक कोटी रुपयांचा महसूल मिळवण्याचे या योजनेचे उद्दिष्ट आहे. महसूल म्हणजे वस्तू किंवा सेवांच्या विक्रीतून सरकारला मिळालेले एकूण उत्पन्न होय. नेक्स्ट आहे, मुख्यमंत्री सहायता निधीसाठी किती सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वीस. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये मुख्यमंत्री सहायता निधीसाठी वीस सदस्यांची समिती स्थापन करण्यात आली आहे. मुख्यमंत्री सहायता निधीतून वैद्यकीय सहायता मिळवण्यासाठी आजाराचं पुनरावलोकन करणं, आजारांकरता देण्यात येणाऱ्या अर्थसहाय्याची रक्कम नव्याने निश्चित करणे आणि रुग्णालय संलग्नीकरणासाठी निकष ठरवण्यासाठी शिफारसी करण्यासाठी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. या समितीमध्ये संचालक वैद्यकीय शिक्षण आणि संशोधन संचालनालय मुंबईचे जे संचालक आहेत ते अध्यक्ष असतील आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे जे कार्यालय आहे हे जिल्हा जिल्हाध्यक्षांच्या कार्यालयाच्या ठिकाणी हे ओपन करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्याने अलीकडेच नियमन केलेल्या गांजाच्या लागवडीसाठी प्रायोगिक अभ्यासाला मान्यता दिली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिमाचल प्रदेश.
जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हिमाचल प्रदेश सरकारने राज्यातील नियमन केलेल्या गांजाच्या लागवडीसाठी प्रायोगिक अभ्यासाला मान्यता दिली आहे. याचे उद्दिष्ट त्याच्या औषधी आणि औद्योगिक उपयोगांचा शोध घेण्याचे आहे. हा उपक्रम प्रदेशातील गांजाच्या शेतीच्या कायदेशीर करण्याचे दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. नेक्स्ट आहे, ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य कोणते असणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, बिहार. बिहार क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष राकेश तिवारी यांच्या नेतृत्वाखाली बिहारमधील सर्व जिल्ह्यातील प्रतिभावान खेळाडूंसाठी बिहार ग्रामीण लीग आयोजित केली जाईल. यामुळे बिहार राज्य ग्रामीण क्रिकेट लीग आयोजित करणारे देशातील पहिले राज्य ठरणार आहे. तेरा ते तेवीस वयोगटातील खेळाडूंना या लीगमध्ये सहभागी होता येणार आहे. नेक्स्ट आहे, मिलोस वुसेविक हे कोणत्या देशाचे पंतप्रधान होते ज्यांनी राजीनामा दिला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सर्बिया. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सर्बियाचे पंतप्रधान मिलोस वुसेविक यांनी राष्ट्राध्यक्ष अलेक्झांडर वुकिक यांच्याशी चर्चा केल्यानंतर राजीनामा सादर केला आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये एका रेल्वे स्थानकाचे छत कोसळल्यानंतर अनेक महिन्यांच्या आंदोलनानंतर त्यांनी ही घोषणा केलेली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने बेकायदेशीर स्थलांतरितांना ग्वांतानामो तुरुंगात पाठवण्याची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अमेरिका. अमेरिके अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी क्युबा येथील ग्वांतानामो बे येथे यू एस नेव्हल बेस येथे तीस हजार क्षमतेचे स्थलांतरित बंदी केंद्र तयार करण्याची घोषणा केली आहे. या कारागृहात जे बेकायदेशीर स्थलांतरित आहेत, जे कोणत्याही गुन्हेगारी कृत्यांमध्ये सामील आहेत, त्यांना ठेवण्यात येणार आहे. यात गंभीर गुन्ह्यांसह बेकायदेशीर स्थलांतरितांना ठेवण्यात येईल. ग्वांटानामो हा अमेरिकेचा लष्करी तळ आहे, जिथे संशयित दहशतवादी ठेवले जातात. नेक्स्ट आहे, सोनी ग्रुप कॉर्पचे नवीन सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, हिरोकी तोटो तोटोकी. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सोनी ग्रुप कॉर्पने केनिचिरो योशिदा यांच्यानंतर नवीन सीईओ म्हणून हिरोकी तोटोकीची नियुक्ती केली आहे, जे मंडळाचे अध्यक्ष म्हणून कायम राहतील. तोटोकी यांनी यापूर्वी मुख्य वित्तीय अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलेले आहे. नेक्स्ट आहे, राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसमध्ये बिंदिया राणी देवीने पंचावन्न किलो वजनी गटात कोणते पदक जिंकले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सुवर्ण पदक. मणिपूरची वेटलिफ्टर एस बिंदिया राणी देवी हिने राष्ट्रीय खेळ दोन हजार पंचवीसमध्ये महिलांच्या पंचावन्न किलो वजनी गटात सुवर्णपदक जिंकून कोचलियामध्ये राष्ट्रीय विक्रम केलेला आहे. बिंदिया राणी देवीने या सामन्यात अठ्ठ्याऐंशी किलो वजन उचलून राष्ट्रीय विक्रम केलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.